दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठेतरी एक 26 जानेवारी मानाचा मैदान झाला. त्या मैदानामध्ये पिढ्यानपिढ्या आपली पिढी या शर्यती क्षेत्रामध्ये या मैदानामध्ये येते, त्याच्याविषयी माहिती द्या ना.
सर्वप्रथम <clears throat> तमाम महाराष्ट्रात तसेच भारतवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, दहिसरचा हा पारंपरिक जवळपास या मैदानाला 52 वर्षाची परंपरा आहे आणि या 52 वर्षाच्या परंपरेमध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक आवर्जून येत असतात. तसंच आम्ही पण दरवर्षी येत असतो. साधारणतः माझ्या 14 ते 15 वर्षापासून मी माझ्या काकांच्या पाठी येतो आणि ह्या मैदानाचा गुलाल माझ्या माथी कधी लागावा असा मी कमीत कमी 20 वर्ष येते. परंतु मला कधीही गेल्या वर्षी पण बकासूर आला होता, परंतु आमची हार झाली आणि त्यावेळीच प्रण केला होता आपण का ह्या पारंपरिक मैदानामध्ये माझ्या माथ्याला कधीतरी गुलाल लागेल आणि आज त्या महादेवाच्या नंदीने म्हणजे त्या देवाने, देवरूपी नंदीने आज मला ते सार्थकता करून दिली आणि आज मला माझ्या माथ्याला गुलाल लागला. त्याचं मी तमाम महाराष्ट्रवासी बैलगाडी मालकांचं, चालकांचं मनापासून अभिमान करतो.
मित्रांनो, आपण पाहू शकतात कधी आपल्या नंदीचं एकच नियोजन होतं, पण या दादांचं दोन दोन आज नियोजन झाले, काय सांगाल?
नाही नाही, कसं झालं, एकतर एक हा पारंपरिक मैदान आणि एक पनवेल तालुक्यातून म्हणजे माझा जे जन्मभूमी म्हणा तिथं एक मैदान होता. तर मला कुठंतरी तिथे थोडंसं बैल घेऊन जाणे होता, म्हणून मी सकाळी पहाटे बैल बोलवून तिथे आपण एक 12 वाजेपर्यंत बैलाला फेरा काढला आणि मग तिथून आपण या ज्या सावल्या मैदान देसाईचं मैदान असतो तिथे आपण आलो आणि मग भाईंशी गाडी प्रेमाने झाली आपली. आणि आत्ता जी गाडी झाली तुम्ही सर्वांनी बघितलं असेल का आपला जो महादेवाचा नंदी आहे बकासूर, ज्याला तमाम बैलगाडी क्षेत्रामध्ये देव मानला जातो, त्यांनी आज गुलाल सार्थकी करून दाखवला.
मित्रांनो ना, शेठचा नेहमी म्हणणं असतं का हा महादेवाचा देव नंदी आहे, दिव्य रूपी नंदी आहे. त्यांनी मागच्या एका बाईटमध्ये मला आठवत नसेल कोणी बघितलं असेल का नसेल, पुसेगावच्या मैदानामध्ये ते वाक्य एक सांगितलेलं, शेठ परत एकदा सांगून द्या ना या जनतेसाठी आज.
नाही, त्या बैलाचा विषय मी थोडक्यात बोलेल. तमाम जवळपास 12 ते 14 देशामध्ये बैलगाडी शर्यतीतला सोशल मीडियावरती पाहिलं जातं आणि जे काही या बैलगाडी क्षेत्रामध्ये जोडले जाते ते तमाम जनता त्याच्यावरती अतोनात प्रेम करते. आणि असा हा गुणीरूपी बैल, मी असं म्हणणार नाही का तो माझ्या नावाने पळतो, मी उलटा आवर्जून सांगेन का त्या बैलावरती माझं नाव लागतो हे मला सार्थकी अभिमान आहे.
मित्रांनो, आज जसं दादांनी सांगितलं हे साता समुद्रा पलीकडे गेलेले, तर आज बाहेरच्या देशातून देखील बकासूरसाठी खूप मोठी मागणी आली होती. आता काय सांगाल त्याबद्दल?
नाही, नक्कीच मला वाटतं मामाने बाईट दिली होती, मी ती बाईट ऐकली, पण हे बघा, ते मामांच्या घरी ही एक प्रकारे लक्ष्मी आली आणि ते बैल कधीही कुठेही देणार नाही. विकायचा तर विषय सोडून द्या आणि ते मला वाटते कुठेही बैल देणार पण नाही, कारण त्या बैलाची इतक्या लहान मुलागत मामा त्याच्या सांभाळ करतात. मोहिल असेल, मामा असतील, संतोष मामा, त्यांच्या घरची मंडळी एकदम लहान मुलागत त्याला पोचतात.
आज ही फॅन्स मंडळी आपण पाहू शकता मित्रांनो, खूप फॅन्स मंडळी मागे देखील खूप जल्लोष चालला. या फॅन्ससाठी तुम्ही काय, चाहत्यांसाठी काय सांगाल?
नाही नाही, त्याचे चाहते तर खूप आहेत. बैल हा मला वाटतं तमाम महाराष्ट्राच्या जनतेसाठीच पळतो, लक्षात आलं का? बैलाला एक तर लगातार दोन हार झाली ना तर ती हार पचत नाही. बैल आवर्जून तिसऱ्या मैदानाला आहे ना काहीतरी वेगळंच करून दाखवतो आणि तिथे तो मग कसलाही बैल असू दे, त्याच्या बैलाच्या गळ्याला जर गला देऊन पळाला तर 100% वर असो किंवा मुंबईत असो, बैल हा एक नंबर करतोच.
ज्याप्रमाणे ना त्याचा साथीदार घोटकरांचा सर्जा लाभला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, तुमचं मत काय?
नाही नाही, घोटचा सर्जाबद्दल काय सांगू तुम्हाला का, तो बैल पाठीमागचा त्यांचा एक सर्जा होता बघा, त्यांनी मग खूप नाव केलं आणि त्या बैलाच्या पालावरतीच हा बैल त्यांचा पळतो, छोटा सर्जा. आणि त्या बैलाला आहे ना खूप गती आहे. त्या बैलाच्या जर अपोजिटला गाडी असेल, एखादा बैल चांगली गाडी चिपकून असेल तर तो बैल गाडी शक्यतो पास होऊन देत नाही. ही त्याची खास खासियत आहे.
मित्रांनो, आज आपण बकासूरचा सक्सेस बघतोय, पण आज आपल्या व्हिडिओच्या समोर असा व्यक्ती आहे का ज्याने हयात नव्हता, काहीच नव्हता, तेव्हा त्या माणसाने ओळखलं, त्या माणसासाठी टाळ्या झाल्याच पाहिजेत.
धन्यवाद.
दादा, आणखी मला विचारचं आहे, आणखी कोणत्या मैदानाला मुंबईमध्ये दिसेल आम्हाला बकासूर?
नाही, आत्ताच आपल्या पनवेलचे बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माले यांनी कालच एक मैदान पुकारलं आहे की स्वर्गीय पंढरी पंढरी जगन्नाथ फडके यांच्या स्मरणार्थ मला स्मृतिदिनानिमित्त 11 तारखेला पनवेलला विगरमध्ये भव्य असा आयोजन केला आहे.
11 तारखेला.
त्या मैदानाला 100% बक्या तिथं असेल.
तुम्ही तर सर्व काय बघितलं आहे. एक सांगायचं झालं तर मोहिल शेठचं मोहिलचं मोहिल शेठ झालं, बक्याचं बक्या डॉन झालं, तिथपतचा प्रवास तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, कसं असतं बघा, या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे ना, ज्याचा बैल पळतो ना त्याला बैलगाडी क्षेत्रातली म्हणजे जनता ही डोक्यावर घेऊन नाचत असते. हे तसं बघायला गेलं तर कटू सत्य आहे. आणि जोपर्यंत बैल पळतो तोपर्यंत माणसाला या बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव आहे. मग तो कोणीही असो, मोहिल असो, मी असो किंवा काय म्हणजे इतर व्यक्ती असो, ज्याचा बैल पळतो त्याचं नाव आहे. बैला म्हणजे हा क्षेत्रच तसं आहे.
मित्रांनो, पाहू शकता ना, एक खूप मोठं धाडस एक कडावच्या मैदानामध्ये डावीने पब्लिक पळवण्याचा धाडस शेटने केलता आणि आजही तो पब्लिकने पळाला, काय सांगाल?
नाही नाही, बैल आहे ना तसा हा रागीट बैल आहे.
त्या बैलाचा पल तुम्ही बघा, बैलाचा पल हा त्याच्या कानावरती आपण एखादा जो जाणकार असतो ना त्याला तितकं तर समजलं पाहिजे का बैलाचं कान कुठल्या पद्धतीने उघडतो. ज्यावेळी बैल दोन्ही कान उघडून पळतो ना तो बैल इद्रा म्हणावा लागतो त्याला आणि तो डेफिनेटली कडेने पळतो. तुम्ही बारका लक्षाचं उदाहरण घ्या, बैल पळताना दोन्ही पाय हवेत आणि जे कान आहे दोन्ही पण समोर ठेवणार तो, असा बैल कडनी म्हणजे आतून जितका पळणार तितका कडनी पळत असतो. त्याच्यामुळे बक्या हा कडनी डेफिनेट पळेल असा आम्ही कडावलाच केला होता. आणि मग कडावला तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षी कडावला बक्याने कडनी गाडी केली होती.
बक्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ना जेव्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मैदान असतात ना त्याचं लक्ष ना ते झेंड्याकडे असतो. नेहमी बघतो मी झेंड्याकडे लक्ष सोडायची काहीच गरज नाही, ऑटोमॅटिक तो स्वतःहून निघून जातो.
नाही नाही, बैल आता साधारणतः बैल मला वाटते 4 ते 5 वर्षे पळतो. एखादा धावपट्टूमध्ये बघ बोला मेच्युरिटी येते तशा पद्धतीने बैलाला आता 6 वर्ष झाले तर ते बैलाला पण करायचो, भले तो मुका त्याला बोलता येणार नाही पण एखाद्या स्पर्धेमध्ये व्यक्ती उतरला किंवा तो प्राणी उतरला तर त्याच्यावरती हुशार किंवा बा झेंडा पंचायत साहजिकच त्याचा ऑटोमॅटिक लक्ष जातो. म्हणजे त्या हा परिपक्व झालेला बैल आता.
मला तरी वाटतं ना आजच्या मैदानाचं आकर्षण आपला बकासूर ठरला, काय सांगाल?
नाही नाही, आकर्षण असं म्हणता नाही ना आपल्याला. आपण कसं आहे बाबा सगळ्या नंदीला आपण काय सारखंच मापूया आपण. एखादा बैल म्हणजे उजवा किंवा कमी असं म्हणता नाही येणार, कारण एखाद्या बैलाची ती सेलिब्रिटी असते किंवा त्याचा तो एक प्रवास असतो आणि त्या प्रवासामध्ये जाताना बैल ज्यावेळी त्या शिखरावर जातो ना त्याला ऑटोमॅटिक नाव होतं आणि त्या नावाच्या पाठीमागं त्याचं कर्तृत्व, त्याचं पल, त्यांनी पाठीमागचं झेललेला त्याग म्हणा, कारण खूप तो पण अशा याच्यातनं गेला आहे बक्या पण, का कधी कधी त्यांनी हार पण सहन केली आणि मग त्यामुळं ते बैलाने हारून ज्यावेळी जिंकतो ना त्यावेळी साहजिक आहे एक माणूस ऑटोमॅटिक त्याला खांद्यावर उचलून घेतला जातो.
मित्रांनो पाहू शकतात ना आज बकासूर जवळजवळ अर्धा ते 1 किलोमीटर मैदानापासून लांब बांधलेला आहे, तरी लोकांची अपरंपार गर्दी या ठिकाणी पाहण्यासाठी आलेली आहे.
नाही नाही हो नक्की, त्याचे क्रेजच तसे आहे. बैल हा तमाम महाराष्ट्राच्या जनतेचा इतका गळ्यातला ताईत आहे का त्या बैलाची एक झलक पाहण्यासाठी लोक आतुर होतात आणि मग तो बैल कुठेही फाटीपासून भला का मैदानापासून भले तुम्ही 2 किलोमीटर 4 किलोमीटर बांधला तरी लोक तिथं त्याला आवर्जून बघायला जातात.
आपण नेहमी ना चर्चा करत असतो सर्व मंडळीची, पण शेठ तुमच्यासोबत असणारी सर्व मंडळीची माहिती देणार.
आता मंडळी म्हणलं तर माझे करावचे आमचे विश्वदादा आहेत, आता खाली गेले ते स्टेजवरती दुसऱ्या गाडीचं हे करायला. आमचे काका बघा सुट्टी मेकर मोहीच्या संगती आवर्जून असतात. हा असा व्यक्ती आहे का छोट्या लक्षाला एका कासऱ्यावर सोडणारा, बाकी इतर कोणी गेला तरी त्याला मारणार, तो काकांनी त्याला बस बोलायला बसणार, इतका बैल काकांच्या हातावर. तसे काका आमच्या बघा अनेक आहेत, बरेच मंडळी आहेत, खूप पोरं आहेत. आम्ही जवळपास 30च्या वर पोरं आम्ही आता आहे तिथे. बाकी ही जे काही फॉल पण आहे ना ते बैलाचे मुलं आवर्जून येत असतात, ते सगळं आपलीच मंडळी धरून चाला.
मित्रांनो एक इतिहासाच्या पानामध्ये दर्ज असलेला आपला हा नंदी छोटा लक्षा, ज्याची ख्याती म्हणजे ना तो चारी चारी पायाने लाता मारतो, पण तो कुणाला जवळही येऊन नाही देत, पण काकांच्या एक प्रेमापोटी तो आता काहीच करत नाही त्यांना, त्याच्याबद्दल काय सांगाल?
भरा काका भरा, हां हां भरा भरा, नाही नको भरा भरा, नाही नको. काका काका बोलतील बघा काका.
काका नमस्कार.
नमस्ते.
आज आपल्या हातामध्ये हिंदकेसरी नंदी, हिंदकेसरीच बोलता येईल कारण का त्यावेळेस एवढे मैदान होत नसायचे, पण तुम्ही या छोट्या लक्षाचा सर्व सांभाळ पण केला, काय सांगाल?
छोटा लक्ष म्हणजे माणूस नव्हता तो, घरातला सदस्य होता एक. म्हणजे आम्ही तसं असं समजलं नाही की तू बैल आहे, ते घरातला सदस्यच आहे. तसंच खाणं, तसंच पिणं, म्हणजे पाणी पाजणं किंवा पोराला पोरं उराव बसायची, खेळायची. आत्ता बी हे तर मुंबईला आला ना तर मोठा मुलगा असू दे, पण ते त्याला प्रेम केलं की प्रेम देणार, पण राग केला की राग आहे.
म्हणजे तुम्ही तुमच्या मुलाप्रमाणे त्याला जपलेलं आहे.
हा, जपलेला आहे.
आणखी ना मी खूप आश्चर्यचकित होतो का एखादा चारी पायाने मारणारा नंदी आज एका माणसाच्या स्पर्शाने तो शांत होता, काय सांगाल?
त्याचा माझा त्याचा आणि त्याचा माझ्या जीव आहे. बरं ऐक, बंद कर.